जत जिल्हा सांगली येथे पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्र बेंदूर साजरा, हजारोंची मोठी गर्दी. जत जिल्हा सांगली येथे पारंपरिक पद्धतीने महाराष्ट्र बेंदूर साजरा झाला. यावेळी हजारो नागरिकांनी हजेरी लावली होती. पहिल्यांदा जत येथील पोलीस पाटील घराण्याचा मान या ठिकाणी असतो. या ठिकाणी प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील, माननीय मदन माने पाटील, माननीय मोहनराव माने पाटील यांच्या घरी बैलाची पूजा या ठिकाणी करण्यात आली. त्यानंतर वाजत गाजत ही बैले वेशीमध्ये आणण्यात आली. त्यानंतर हा बेंदूर साजरा झाला. यावेळी जत येथील माननीय प्राध्यापक चंद्रसेन माने पाटील, मदन माने पाटील, माननीय मोहनराव माने पाटील, माननीय अरुण शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जत शहराचे अध्यक्ष डॉक्टर शफीकभाई इनामदार, बहुजन समाज पार्टीचे युवा नेते माननीय श्रीकांतदादा सोनवणे, प्राध्यापक कुमार इंगळे, प्राध्यापक ढाळके सर, माननीय फौजदार माननीय तुराई सर, माननीय अशोक गायकवाड, सांगली जिल्हा डिजिटल मीडिया पत्रकार संघाचे अध्यक्ष माननीय मनोहर पवार यांच्यासह अनेक मान्यवर यावेळी खास करून उपस्थित होते. सकाळपासूनच तुरेवाले यांनी आपल्या दोन्ही बैलांना सजवून रंगरंगोटी करून या ठिकाणी वाजत गाजत ही बैलं जत शहरात आणली होती. हजारो वर्षापूर्वीची ही परंपरा सध्या जत शहरामध्ये टिकून आहे. गेले अनेक वर्षे या परंपरेनुसार हा महाराष्ट्र बेंदूर या ठिकाणी उत्साहामध्ये साजरा करण्यात येतो. अगदी पाटील घराण्याकडून या बैलाची विधिवत पूजा केली जाते. त्यानंतर वाजत गाजत ही बैलं वेशीवरती नेली जातात आणि त्या ठिकाणी महाराष्ट्र बेंदूर उत्साहात साजरा केला जातो.
साजरे करणार नाही, उद्या करणार जरा साजरे करणार.
मी अशोक वामन गायकवाड सरांनी आता सांगितल्याप्रमाणे हजारो वर्ष चालत असलेला हा सोहळा आम्ही ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेची गर्दी आणि आत्ताची गर्दी जर बघितलं तर हा सण जवळजवळ लोप पावत आलेला आहे. असं न होता जतच्या नागरिकांनी याच्याकडे लक्ष देऊन पूर्वी जो उत्साह होता त्या उत्साहाच्या वातावरणातनं हा सण शेतकऱ्यांचा सण आहे. हा सण शेतकऱ्याचा असल्यामुळं शेतकऱ्याला यामध्ये चैतन्य निर्माण करण्यासाठी हा सण जागृत राहायला पाहिजे याची गावानं दक्षता घेतली पाहिजे. तसेच कोळी समाजाचा वेशीतला मान आणि बैलाचा मान हा तुराई हे परंपरागत चाललेला, आणखीन पोलीस पाटलांच्या ह्यातला तो बैलांच्या पूजेचा किंवा त्यांच्या वतीनं हे जे करी कर तोडण्याचा जो मान आहे त्या मानाच्या हिशोबानं बघायला तर हा पिढ्यानपिढ्या हा सण चालू चालत आलेला आहे. तर शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यासाठी काही ना काही गावकऱ्यांनी याचा विचार करावा, एवढं बोलून मी इथं थांबतो.
सालाबादप्रमाणे यावर्षीही माने पाटील कुटुंबाच्या वतीने बेंदूर हा सण अतिशय दिमाखात साजरा करण्यात आला. तुराई परिवार आणि माने पाटील परिवार हे नातं अत्यंत, आत्ताच आमचे चंद्रसेन दादा सरांनी सांगितलं की हजारो वर्षापासूनचे ही पिढी आहे ते माने पाटील परिवार जपत आलेलं आहे. अगदी माने पाटील पाटील कुटुंबियातल्या महिला, आमच्या माता भगिनी या बैलांना अगदी आपल्या मुलांप्रमाणे भावांप्रमाणे ववाळून त्यांची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवून वेशीपर्यंत त्यांना देखरेखीनं आणि कर तोडण्यासाठी ते स सर्वच कुटुंब आणि सर्व मित्र परिवार एकत्रित इथं आला. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी अगदी दिमाखात हा सण साजरा झाला. मी सर्वांना शुभेच्छा देतो बेंदूर सणाच्या आणि प्रत्येक वर्षी हा सण अगदी मोठ्या उत्साहात साजरा व्हावा हीच अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
नाव दिनकर विजयसिंह तुरेवाले, आंब्याची मळगी, रामपूर. बेंदूर हा सण वर्षानुवर्षे पा पा पारंपरिक परेने चालत आलेला हा सण आहे.
मोठ्यानं मोठ्यानं बोल.
सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंतची सर्व कामे, सर्व बैलांचे नियोजन, हे धुणे, आंघोळ घालणे, खाद्य, परत शिंग रंगवणे,
आनंदात आनंदात
आनंदात परंपरेने गावकरी मंडळी सर्व सहभागी होतात.
सगळेजण मिळून आम्ही करतो.
जतमध्ये येऊन येथे पाच साडेपाचच्या दरम्यान माने पाटील व तुरेवाले तुरेवाले परिवार यातर्फे यांच्याकडून वेशीतून हा कार्यक्रम पार पडतो.
हां
आणि ज्वारी व बाजरी या पद्धतीने कोणता कोणाचा कौल जास्त येईल यावरून ठरवला जातो.
ठरला जातो.
महाराष्ट्रामध्ये आणि जत शहरामध्ये देखील मोठ्या उत्साहानं आणि आनंदाने साजरा करतोय. आज शेतकऱ्यांचा सण, विशेषतः बैलांचा सण म्हणून आपण साजरा करतोय. वर्षभर जे बैल आपल्याला सेवा देत असतात शेतकऱ्यांना, त्या निमित्तानं त्यांची सेवा करण्याची संधी या दिवसाच्या निमित्तानं आपण साजरा करतो. बैल राजा, बळीराजा अशा प्रकारचं एक जे आपल्याला शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात सातत्यानं सहकार्य करत असतं, मदत करत असतं, ते आज थोड्याफार प्रमाणात का होईना, कमी प्रमाणात कमी होऊ लागलेली आहे संख्या. पण हे बेंद्राच्या निमित्तानं, महाराष्ट्र बेंद्राच्या निमित्तानं एक हा एक हजारो वर्षा पाठीमागचा उत्साह आहे. खरं शेतकऱ्यांचा सण आहे आणि शेतकऱ्यांनी निर्माण केलेला आहे. पोलीस पाटील जतचे आणि तुरेवाले यांच्या संयुक्त विद्यमानं हा मोठ्या प्रमाणात आजचा हा सण साजरा होतोय. आणि याला नाही म्हटलं तरी हजारो वर्षाचा कालखंड यामध्ये आहे. परंपरा, रूढी रूढी परंपरा आणि संकेत याचं पालन या सणाच्या निमित्तानं होत आहे. अशा प्रकारचं हा मोठ्या उत्साहानं शेतकऱ्यांचा सण आज आपण सगळ्यांनीच बघितलं असेल की वेशीमध्ये मोठ्या संख्येनं जत तालुक्यातील, जत शहरातील लोक उपस्थित होते आणि त्यांचा तो आनंद बघितल्यानंतर देखील एक उत्साहाचं वातावरण निश्चितपणे होतं सर्वांच्यामध्ये. तर अशा प्रकारचं आपण यामध्ये सहभागी सर्वजण झाला त्याबद्दल अनेक अनेक धन्यवाद देतो आणि इथं थांबतो.
नमस्कार. अ, शेतकऱ्याच्या जीवनातील सर्वात मोठा सण म्हणजे बेंदूर असतो आणि तो बेंदूर सण आज महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरा होतोय. तशाच पद्धतीनं जतमध्ये देखील मोठ्या उत्साहात तो साजरा होतो होताना तुम्हाला दिसत असेल. आणि आजच्या या बेंद्राची, या जतच्या बेंद्राचं वैशिष्ट्य खरं तर माने पाटील परिवार व तुरेवाले परि- परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने हा नेहमी साजरा केला जातो. या बेंद्राला बऱ्याच वर्षाची परंपरा आहे. अ, तुरेवाले मळ्यातून अ, ती बैलं तिथून निघतात, ती मानाची बैलं, आणि तिथून इथं पोलीस पाटील म- म्हणजे पोलीस पाटील साहेबांच्या घरामध्ये येऊन त्यांच्या घरचा नैवेद्य घेऊन मगच ती बैलं कर कर तोडायला जात असतात. आणि अशा पद्धतीनं माने पाटील परिवार व तुरेवाले तुरेवाले परिवार यांच्या संयुक्त विद्यमानानं हा आजचा सण इथं बेंदूर हा मोठ्या उत्साहानं साजरा झालेला आपल्याला दिसतोय.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.